पाकिस्तानवर थेट हल्ला करून पाकिस्तान नेस्तनाबूत करण्याची शिवसेना ठाकरे गटाची मागणी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामुळे देशभरातील नागरिकांमधून पाकिस्तान विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. सर्वत्र पाकिस्तान विरोधात आंदोलनं केली जात आहेत. यातच कोल्हापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारासमोर तावडे हॉटेल चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी पाकिस्तानचा झेंडा असलेला बॅनर शिवसैनिकांनी जाळला तर पाकिस्तान जला दो, वंदे मातरम, भारत माता की जय अशा जोरदार घोषणाबाजी करून शिवसैनिकांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता.
आज पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलेला आहे, त्या अतिरेक्यानं जाळलेला आहे. खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे. म्हणून आमची घोषणा होती, जलादो जलादो पाकिस्तान जलादो. किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची, का त्यांचे लाड करायचे, कशाने लाड करायचे? आज पाणी बंद करणार, पाणी बंद करणार, एका दिवसात पाणी बंद होणार आहे? तर माझं मत आहे एका दिवसात पाणी बंद होणार नाही आहे. हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ते डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणून इथं देशात आणा, तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारत आणि हिंदुस्थानही ताकद काय ते. प्रत्येक वेळी असं का घडतं? निवडणुका लागल्यानंतर हल्ले का होतात, अतिरेकी का जागे होतात? हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय आहे. का असं होतंय? पहलगाम, त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला, आरडीएक्स देशात येतं, कुठं आरडीएक्स देशात आपल्या त्या तपास झाला का? ही लोक 2000 लोक एका ठिकाणी अशी होती, तिथं सुरक्षा रक्षक काय करत होते, गुप्तचर खातं काय करत होतं, यांना का कळत नाही अशा गोष्टी? सैरवैर 2 तास अतिरेकी थांबतात, मारून जातात लोकांना. अरे किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहे, किती लोकांचे? त्यामुळे आता नुसते टवकारून बघणं, मोठे डोळे करून बघणं, इशारा देण्यापेक्षा थेट पाकिस्तान हल्ला करा. आणि हे जी मूळ यंत्रणा आहे ते लष्कर आहे, हे अतिरेकी त्यांच्या हातचं खेळणं आहेत, खेळणं. त्यामुळे जर काय करायचं असेल आणि लोकांना इथं न्याय द्यायचा असेल देशात, तर माझी ह्या केंद्र सरकारला विनंती आहे, डायरेक्ट हल्ला करा आणि नेस्तानाबूत पाकिस्तानला करा, अशी सर्व जनतेची मागणी आहे.
पाकिस्तानचे 61 नागरिक.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.